PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
नमस्कार, मी नितीन रणदिवे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून नाझरे व नाझरे परिसरातील सर्व वाहन चालक मालक यांना जाहीरपणे आवाहन करतो की आपण सर्वांच्या मदतीने केलेल्या अनकढाळ टोलनाक्याच्या आंदोलनाला यश येऊन पन्नास टक्के टोल नाका मुक्ती सर्व प्रकारच्या वाहनांना, यामध्ये जड अवजड वाहने असतील या सर्वांना पन्नास टक्के टोल माफी झालेली आहे. तसेच सांगोला तालुक्यातील सर्व वाहनांना संपूर्णपणे पास देण्याची सोय प्रशासनाने केली आहे. तरी येणाऱ्या काळात हा संपूर्ण सांगोलवासियांना हा टोल नाका मोफत करण्यासाठी सन्माननीय दीपक आबा साळुंखे पाटील यांना वीस तारखेला एक नंबरचे जे बटन आहे ते चिन्ह मशाल या चिन्हावरती मतदान करून प्रचंड बहुसंख्येनं निवडून द्यावं असे आवाहन मी सांगोला तालुक्यातील सर्व वाहन चालक मालक यांना करीत आहोत. धन्यवाद.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.